आपण पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.
ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीत भव्य धम्म परिषद संपन्न. खामगाव. भारतीय बौद्ध महासभा, तपोवन बुद्ध विहार महाप्रज्ञगिरी संघभूमी यांचे विद्यमाने टेंभुर्णा खामगाव येथे 2 दिवसीय धम्म परिषद आयोजित करण्यात आली होती. सर्वप्रथम ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर व मान्यवरांच्या हस्ते तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. भंते राजज्योती यांनी आपले विचार मांडले. ते म्हणाले की माणसाला एकदा तरी जीवनात सामनेर होणे गरजेचे आहे. त्यानंतर प्रमुख मार्गदर्शक ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी आपले विचार मांडले. त्यांनी सध्याची परिस्थिती, आरक्षण, राजकारण, समाजकारण यांच्यावर भर टाकत त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले की बाबासाहेब म्हणत होते की हा रथ आहे, हा पुढे नेण्याचा प्रयत्न करा, पुढे नेता नसेल तर त्याला मागे ओढू नका. समाज संघटन असणे काळाची गरज आहे. पैसे घेऊन मतदान करणे म्हणजे आपला अधिकार गमावणे असे होय. धम्म परिषदेचे मुख्य संयोजक देवाभाऊ हिवराळे हे होते. भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने येथे सामनेर शिबिर, समता सैनिक दल शिबिर आयोजित करण्यात आले होते. या धम्म परिषदेला येणाऱ्या समाज बांधवांना भोजदानाची व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रमाला मुख्य मार्गदर्शक म्हणून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे लाभले. पूजा भनंत राजज्योती, भंते धम्मदूत, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराळे, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष के के शेगोकार, निलेश जाधव, शरद वसतकार, शांताराम पाटखेडे, अनिल वाकोडे, विशाखा सावंग, ॲडव्होकेट भोजने, गौतम सुरवाडे, धम्मपाल नितनवरे, अजय गवई, गौतम नाईक. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट विशंभर गवई यांनी केले. धम्म परिषद दिव्य भव्य ठरली. या धम्म परिषदेला आजूबाजूच्या गावातील बौद्ध उपासक उपासिका बहुसंख्येने उपस्थित होते. गौतम इंगळे, IB7 news, Shegaon.
काही वर्षामध्ये चळवळीची दिशा जी आहे ती मी बदलताना या ठिकाणी पाहतो. आणि हा मी आज बघतोय असं नाही, तर गेले 40 वर्ष हे बघत आले. आणि या 40 वर्षाच्या सामाजिक ऑडिट आपण असताना करायला बसलो तर आपण किती कमावलं, किती गमावलं याचा हिशेब जर आपण केला तर मी असं म्हणेन की अधिक आपण गमावलेलं आहे मिळवण्यापेक्षा, अशी असणारी परिस्थिती आहे.
बाबासाहेबांनी त्यांच्या कालावधीमधल्या समूहाला की आपल्या घरातल्या भिंतीवरती दोन वाक्य लिहायला सांगितली होती की मी पुढच्या पिढीला शिक्षण देणार आणि मी सत्ताधारी होणार. हे उद्देश बाबासाहेबांनी त्या पिढीपुढे ठेवले आणि त्या उद्देशाला अनुसरून त्यांनी सामाजिक हिशेब आणि सामाजिक चळवळी चालवल्या असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि त्यांनी इथल्या समाजव्यवस्थेला आव्हान केलं, चॅलेंज केलं आणि मला जी व्यवस्था पाहिजे ती व्यवस्था मी निर्माण करणार हे ठोकपणे, रोखठोकपणे तो सांगत होता. आणि त्याला पाहिजे त्यांनी ती व्यवस्था निर्माण केली. ती निर्माण झाल्यानंतर बाबासाहेबांनी असं म्हटलं की हा रथ आम्ही इथपर्यंत खेचून आलेला आहे. हा रथाचा जो गाडा आहे तो आम्ही इथपर्यंत खेचून आणलेला आहे. आता सर्वांवरती जबाबदारी आहे की त्यांनी हा रथ पुढे घेऊन जाता येत असेल तर फारच चांगला आहे, पुढे घेऊन जाता येत असेल तर फारच चांगलं आहे, पण पुढे घेऊन जाता येत नसेल तर हा मागे जाणार नाही याची असणारी दक्षता घ्या.